हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की तुम्ही सर्वजण स्वस्थ असताना आणि मस्त असताना. तर मित्रांनो, काल बघितलं तुम्ही ऊस लावायला चालू केलं, तर काल अर्धा ऊस लावायचा झाला मित्रांनो. आता अर्धा राहिला आहे, अर्धा आता लावून घेणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, कारण की आजचा व्हिडिओ एक असा स्पेशल होणार आहे ना. आज तुम्हाला ना पाचट साळताना, हातरताना आणि बेनत दाबताना संध्याकाळ लोक सगळं व्हिडिओ दाखवणार आहे मी. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला 4-5 दिवस झाला तुमच्यावाला साथ भेटाना, तुमच्यावाली तुम्ही काहीच रिस्पॉन्स द्याना, व्हिडिओला लाईक बी करीत नाही तर कमेंट बी करीत नाही, त्यामुळे डिमोटिवेट व्हायला लागलो मित्रांनो मी. आणि डिमोटिवेट झाल्यावर व्हिडिओ बनायची इच्छा होत नाही, पण तरीसुद्धा बळच बनावं लागतो मित्रांनो, कारण की मी सांगितलेलं आहे की नवीन वर्षात ही काही हो, व्ह्यू येऊ नाही येऊ, काहीच घेणं देणं नाही, व्हिडिओ बनत राहायचं. तर मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट करीत राहिला तरच व्हिडिओ येत राहते, नंतर नाही तर शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, कारण की बळच स्वतःला मोटिवेट करीत करीत लय दिवस मी व्हिडिओ नाही बनवू शकणार स्वतःला बळच, काही रिस्पॉन्स नाही भेटल्यावर. त्यासाठी मित्रांनो तुम्ही रिस्पॉन्स देत जा, बघा व्हिडिओमध्ये काय होतं शेवटपर्यंत, आणि लाईक आणि कमेंट नक्की करीत जा. चला भेटूया नंतर, तोपर्यंत बाय बाय. तर फायनली मित्रांनो बेणं दाबायला चालू केलं आहे. तुम्हाला बघायचं का बेणं दाबायला चालू केलेलं हे पहा मित्रांनो, पाण्यात उभा आहे मी सध्या आणि बेणं दाबायला चालू केलं आहे मित्रांनो. तिकडे आपली मोटर चलती मागं, ती पहा मोटर चलती आणि पाणी चालू आहे बघा हे. तर बघूया पुढची सरी भिजली ती सरी बेणं कसं दाबायचं तुम्हाला सांगतो मित्रांनो. आमच्या इकडं ही सरी भिजलेली, हे जे पाणी चाललं आहे का, ही सरी भिजली. तुम्हाला ही सरीचा ऊस दाबून दाखवतो पुढच्या तोंडाचा कसा दाबायचा. तर चला बघत राहा व्हिडिओला शेवटपर्यंत हो, कसा ऊस दाबते तर सर्व काय माहिती दाखवतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला सकाळीच सांगितलं की आज ब्लॉग काय अर्धा अधुरा नाही, काय नाही काय नाही.
चट टोटल पॉईंट घेणार आहे मी व्लॉगमध्ये. तुम्ही बोर नाही झाले पाहिजे, काय नाही झाले पाहिजे. व्हिडिओची क्वालिटी दिसणार नाही, कारण की उन्हात उन्हात आहे मित्रांनो मी सध्या. त्यामुळे काय होणार आहे, व्हिडिओची क्वालिटी दिसणार नाही तुम्हाला. तर ते ॲडजस्ट करून काम करून घ्यायचं काम तुमच्यावर आहे. हे बघा मित्रांनो, हा हे पहा, आता मागचा कॅमेरा लावतो आता मित्रांनो. हे पहा, हे ऊस आहे आणि ही सरी त्या तिथवर दाबायची मित्रांनो आपल्याला. ह्या सरी दाबायची, ह्याच्यावर पाय द्यायचा, असं ऊस टाकायचा, ह्याच्यावर पाय द्यायचा, ऊस टाकायचा, ह्याच्यावर पाय द्यायचा. मित्रांनो, हे काम करायला माणसाचं वजन कमीत कमी 50 किलो असणं आवश्यक आहे, नाही तर पेरी दबत नाही, म्हणजे मातीत खोल जात नाही. आणि जर मातीत खोल पेरी नाही गेली की मित्रांनो उगत नाही ऊस, मग लावल्याला काही फायदा होत नाही. हे पहा, बघा कशी पेरी दबते, बघा हे बघा. काय काय जागेवर तर मग चांगल्या चांगल्याला पेऱ्या दबत नाही. त्याचा काय विषय, एक पेरी कम पडली मित्रांनो तिथं. इथलं घेतो, हे का नाही. हे पहा, आता ही पेरी मित्रांनो इथं दबणार नाही वाटलं होतं, पण दबली, सगळी व्यवस्थित झाली बघा आता. हे सरी झालं. तर बघत राहा मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत. अशा प्रकारे ऊस लावून लागवड चालू आहे आपली. इकडं आपली बोरची मोटर, हे आपला बोर आहे, हे बोर बी चालू करू एखाद बार ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला सर्व काही. चला बघू काय होतं नंतर, भेटूया नेक्स्ट क्लिपमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर फायनली मित्रांनो, बेना बिना दाबून आत्ताच घरी आलेलो आहे. बेना दाबताना संध्याकाळी व्हिडिओ नाही काढू शकलो, कारण की मोबाईल चार्जिंग लावला होता आणि खूपच अंग दुखायला लागले खूपच. 2-3 दिवस झालं थोडी बी विश्रांती नाही. रात्री बी 12-1 वाजता बेना दाबायचं, दिवस सकाळी बी 7 वाजताच उठायचं. तर अशी दिनचर्या चालू होती आपली. तर उद्याच्याला दुपाराच आवरणार आहे आपल्याला सगळा ऊस लावणं. उद्याच्याला दुपारात सर्व काही होणार आहे. तर इथंच व्हिडिओचा एंड करू. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.